आता पावसाळ्याचे दिवस आले, मग आपण जा सर्वजण सुट्टी असली की सुट्टी कुठेतरी वातावरणात चांगल्या व्यस्त करावी, वातावरणात आपण ती स्पेंड करावी, खर्च करावी. यासाठी आपले घरचे फॅमिली असते किंवा आपण सर्व लोक घरातले असतो किंवा मित्रपरिवार असू दे किंवा आपल्या ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या कंपनी असो किंवा कोणत्या व्यवसायात असाल त्या व्यवसायातले मित्रपरिवार किंवा सर्व फॅमिली म्हणून ज्या ठिकाणी आपल्याला माहिती असतं की आज इथे धबधबा आहे, तिथं रिसॉर्ट आहे आणि तिथे जातो आणि आपली सुट्टी आपण तिथे आनंदात घालवतो. परंतु कधीकधी अशी सुट्टी आनंदात घालवत असताना ती सुट्टी घालवण्याच्या नादात आपण आपला जीवसुद्धा धोक्यात टाकतो किंवा कधीकधी ती सुट्टी आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आठवणीचा क्षण बनून जाते किंवा आपल्याला संकटामध्ये सुद्धा टाकते. तर अशाच प्रकारे एक घटना आहे, ती घटना तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा कळेल. पावसामध्ये धबधब्यावर किंवा ओढ्यावरती जेव्हा आपण आंघोळला किंवा आनंद व्यक्त करण्यासाठी जातो तेव्हाच अशा प्रकारच्या घटना घडतात. तर ही घटना पहा, या घटनेमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक ओढा आहे, त्या ओढ्याला खूप सारं पाणी आलं आहे आणि एवढं पाणी आलं आहे तर ओढ्याच्या दुसऱ्या दिशेला गेलेले सर्व लोक अडकलेले पाहायला भेटतात. त्यामध्ये काही तरुणही आहेत, तरुणसुद्धा आहेत, परंतु ओढ्याला एवढं पाणी जास्त असतं की इकडे येण्यासाठी काही करू शकत नाही. परंतु यांची शक्कल एवढी चांगली असते, ते लोक एक दोरी घेतात आणि दोरी दुसऱ्या ओढ्याच्या बाजूला टाकतात आणि ती दोरी एका साईडला बांधतात आणि काही लोक एक साईडची जो दोरी असते ती स्लाईड होणारी म्हणजे इकडून तिकडे खेचू शकतात अशा प्रकारची दोरी ठेवतात आणि ती दोरी ठेवल्यानंतर एकमेकांना इकडे खेचण्याचा प्रयत्न असतो त्यांचा. अशाच प्रकारे तरुणीला सुद्धा ते खेचताना पाहायला भेटतात आणि ज्या पद्धतीने या तरुणीला खेचतात, परंतु तरुणी त्या दिशेवरून या दिशेला येते, इकडे येते, पूर्ण पार करते ते पूर्णपणे तो ओढा. परंतु त्यातीलच एक तरुण विरुद्ध दिशेला असणारा तो या तरुणीला वर घेण्यासाठी पुढे हात सरसावतो आणि हात सरसावतानाच त्याचा पाय घसरतो, ओढ्यामध्ये पडतो आणि तो पाण्याच्या वेगाने वाहून जाताना पाहायला भेटतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की ज्या पद्धतीने आपण दुसऱ्यांना वाचवण्यासाठी जातो परंतु आपला जीव सुखरूप असेल याची खात्री करणं गरजेचं आहे. कारण आपणच जर सुरक्षित नसू तर दुसऱ्यांना वाचवण्यासाठी आपण का धडपड करतो अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. म्हणूनच नेहमी दुसऱ्याला मदत करताना प्रथम आपण सुरक्षित असलं पाहिजे याची काळजी करा, सुरक्षित राहा आणि आपण दुसऱ्यांना मदत करा. कारण आपण एकाला वाचवलं तर अजून काही लोकांना वाचवायचं असतं. कारण एखादा जो ज्याला वाचवतो तो पुढच्या व्यक्तीला वाचवेलच असं नाही, कारण तो घाबरलेला आधीच असतो आणि तो पुढच्या व्यक्तीला वाचवेल असं नाही. म्हणून वाचवणाऱ्या व्यक्तीने प्रथम सावध असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर इतर व्यक्तींना वाचवायला आपण हात सरसावू शकतो. तर मित्रांनो, या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीनच असाल, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.